महाराष्ट्र सरकारने खास करून मुख्यमंत्री राखी बहीण ही योजना तमाम महाराष्ट्रातल्या माता भगिनीसाठी आणली आणि त्या योजनेचा इम्पॅक्ट असा आहे की महिला भगिनींना स्वतःच्या जीवनात स्थैर्य आल्याची भावना निर्माण झालेली आहे ज्या महिला भगिनींना दहा पाच पन्नास शंभर रुपयासाठी पुन्हा हात पसरायला लागत होता त्या महिलेला आता शाश्वत आपल्या अकाउंटवर महिन्याला दीड हजार रुपये अशी भावना निर्माण झालेली आहे त्यातून एक प्रचंड मोठा उत्साह आमच्या माता भगिनींच्यामध्ये महिला खास करून लाडक्या बहिणींच्यामध्ये आहे आणि या लाडक्या बहिणींना या योजनेसंदर्भातली माहिती व्हावी आणि खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या बहिणींच्यासाठी अनेक योजना आणल्या असतात एस टीचं तिकीट अर्धा असेल मुलीचं शिक्षण मोफत असेल त्याचसोबत मुलगी जन्माला आली किती लखपती होणारी योजना असेल किंवा आईंचा जो सन्मान करण्याचा स मोदीजीने निर्णय घेतला की आता वडिलांच्या नावाबरोबर आईचेही नाव मुलासोबत लावण्याचा असे अनेक निर्णय महिलांच्यासाठी झाले आणि त्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे तो, तो लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेची सुरुवात झाली महिलांच्यामधला उत्साह आपण आज कार्यक्रमाच्या निमित्तानं बघितला असेल म्हणजे माझ्यासाठी सुद्धा हा शॉकिंग विषय आहे की एवढा मोठा मंडप एवढ्या पुढच्या टाकल्यानंतर महिला भगिनी किती येतील मंडप भरेल का नाही अशी शंका असताना कोशांडून राहिलेला मंडप आपण बघितला असेल महिला भगिनींचा उस्फूट प्रतिसाद बघितला असेल मला खात्री आहे की लाडक्या बहिणी सरकारवर प्रचंड खुश आहेत भावांच्यावर प्रचंड खुश आहेत आणि लाडकी बहीण क्रांती करेल आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीचं सरकार आदरणीय देवेंद्र देवें फडणवीस साहेबांच्या मित्रदळाचं सरकार येणाऱ्या विधानसभेमध्ये येईल अशा पद्धतीची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली असेल याच योजनेला अनुसरून मी माझ्या बहिणींचा सत्कार भाऊबीजेच्या निमित्तानं करण्याचा निर्णय घेतला त्यातला एक छोटासा प्रयत्न आम्ही केला आणि महिला भगिनीं भरभरून त्याला प्रतिसादही दिला आणि त्याला आशीर्वादही दिला आणि विरोधक जी भूमिका घेतात की लाडक्या बहिणीला लाल देता का लाडक्या बहिणीला त्याची आवश्यकता नाही महिलांना आवश्यकता नाही त्यांना सणसणित चप्रात या कार्यक्रमाच्या निमित्तानं बसलेले आपण सगळेजण बघाल की महिला या योजनेवर खुश आहेत आणि सरकार जी योजना राबवतं ती महिलांच्या हिताची राबवते ही भावना महिलांच्यामध्ये आहे म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या महिलांना तर मी मनापासून धन्यवाद देईनच देईन त्यासोबत सरकारला धन्यवाद देईल की त्यांनी आमच्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये स्थैर्य निर्माण केलं तिला शाश्वत जीवन देण्याचा प्रयत्न केला के तिला सन्मान देण्याचा प्रयत्न केला आणि त्या सन्मानातनं महिलेचा उत्साह आज उसाने राहतो होता